तो हॅलो गाईज, तर आज आम्ही आलो आहोत पुण्यामध्ये आणि आता आम्ही चाललो आहोत फिरायला. तर पहिला आम्ही पॉईंट जो बघणार आहोत तो आहे आपला शनिवारवाडा. शनिवारवाड्यानंतरला जे आजूबाजूचे जे पॉईंट आहेत ते आम्ही सर्व फिरणार आहोत. सो ही आहे ब्रिज आहे. आम्ही बसने आलो आणि आता इथं मनपाच्या लास्ट स्टॉपला उतरलो आहे आणि इथून आता आम्ही जाणार आहोत शनिवारवाड्याकडे. शनिवारवाड्यावरून मग बाकीचे स्पॉट फिरणार आहोत. आता आम्ही एंट्री केलेली आहे. तर ही आहे एंट्री शनिवारवाड्यातली. ही आहे शनिवारवाड्याची एंट्री आणि इथे आहे तिकिटाची लाईन आहे, तिथं तिकीट काढायला लागतात. तुम्ही बघू शकता बॅक एंडला पूर्ण लाईन आहे. आणि हे आहे दोन बुरुज, ही वरती आहे जो तिथून रात संध्याकाळच्या वेळी खूप भारी नजारा दिसतो. आणि हा आहे दरवाजा शनिवारवाड्याचा आणि त्याला टोकं दिसतात ती हत्ती बित्तीने कोणी धक्का देऊ नये यासाठी जी टोकदार टोकं लावलेली आहेत, जेणेकरून कुठल्याही शत्रूने हत्तीने दरवाजाला तोडू नये. ही आणि तो छोटा दरवाजा आहे त्याच्यातूनच माणसांना ये जा करण्यासाठी वापरायचे. जेव्हा पेशवे विजयी होऊन यायचे तेव्हा ते हा दरवाजा ओपन व्हायचा आणि जेव्हा जायचे तेव्हाच, नाहीतर ऐनवेळीला हा फक्त छोट्या दरवाजानेच एंट्री आत बाहेर राहायची. शकता हे आहेत टोकदार टोकं आहेत, बघू शकता किती मोठी आहेत टोकं ही. जवळजवळ नाव आलं तरी 35 ते 40 सेंटीमीटर लांब आहेत ही टोकं आणि अजूनही तशीच आहेत जी त्या काळातली होती. त्यामध्ये तो धातू जो वापरलेला होता तो खूप चांगला क्वालिटीचा होता. इंडियन टुरिझमसाठी तिकीट आहे 25 रुपये आणि फॉरेनरसाठी 300 रुपये तिकीट आहे. पर पर्सन 25 रुपये तिकीट आहे इथे. तर गाईज हे असे तिकीटं भेटतात कुपन आणि हे कुपन तुम्हाला इथं टाकायला लागतं इथे. तर हे आहेत मिनी तोफ आहे गाईज आणि याच्यावरती माझं नाव लिहिलं आहे पी. पी म्हणजे ब्रिटिशची तोफ. त्याच्या काळात तोफच असेल पण ते अर्धी वर असेल म्हणून त्याच्यामुळं असेल. ही बघू शकता 1/1/20 या साली ही तोफ बनवली होती. इथून बारूद दारुगोळ्याला लावून वात लावून ही तोफ इथून वात दिली जायची. तर ही आहे पूर्ण एंट्री. वा आधीच्या काळामध्ये इथंही काही ना काहीतरी असेलच, पण ते इंग्रजांनी जेव्हा भारतावरती कब्जा केला तेव्हा या सर्व गोष्टी तोडून मोडून घेऊन गेले. जे आपलं संस्कृती होती, जी आपला हिस्ट्री होती, ती सर्व इंग्रजांनी इथून तोडून नेलेली आहे. बघू शकता सर्व भाग प्लेन दिसतोय. हा जर बघू शकता हा चबुतरा आहे आणि ह्याच्यावरती भिंती असतील आणि इथं राहण्याची व्यवस्था असेल. आणि हा असा परिसर आहे, बघू शकता असा हा परिसर आहे. मध्ये ही पाणी आहे, कारंजा होत्या, कारंजा मे बी आत्ता लावल्या असतील पण आधी काही ना काहीतरी असेलच. बघू शकता की इकडे पूर्ण भागामध्ये काहीच दिसत नाही तुम्हाला. आणि पहिले घोड्यांना बांधण्यासाठी इथं हे असे असायचे. तर हा आहे इंडियाचा फ्लॅग गाईज. आणि फक्त मला वाटते जो भिंतीचा भाग आहे तो इथलाच भाग आतमधला राहिलेला आहे आणि तिथून तिथं एंट्री असेल. आणि हा जो पूर्ण परिसर आहे हा पूर्ण प्लेन झालेला आहे, इथं काहीच नाही आहे गाईज. कारण इथं बघू शकताय खांब असतील मध्ये मध्ये, हे बघू शकता इथं लोक बसलेले आहेत, हे खांब होते. आणि इथं रूम्स होत्या प्रत्येकाच्या, काही ना काहीतरी असतीलच. बघू शकता पूर्ण मोठा परिसर होता हा. हा पूर्ण परिसर इंग्रजांनी तोडमोड केलेली आहे. हिस्ट्री आपली काहीच ठेवलेली नाही आहे, जे राहिलेलं आहे ते हेच आहे. हाच भाग जो राहिलेला आहे तोच आपल्याला बघू शकतो. जी आपली हिस्ट्री होती इंडियाची ती सर्व इंग्रजांनी मिटवलेली आहे. आणि ही आहे भिंत, वॉल आहे पूर्ण. आणि भिंतीच्या मध्ये जी लाल विटा आणि मध्ये जो चुन्याचा आणि गुलाचा वापर करून बांधलेल्या आहेत त्या अजूनपर्यंत त्या भिंती अजून तशाच कणखर आहेत. बघू शकता दगडाच्या बांधकाम अजूनही कणखर आहे. हेही होतं पण हे दारू गोला लावून उडवलेलं आहे सर्व काही. हे हा एक दरवाजा आहे, या दरवाजातून पण एंट्री असायची आधीच्या काळात. बघू शकता घुमट. तर आता आम्ही जाणार आहोत वरती आणि भिंतीचं बांधकाम बघू शकता गाईज. हे आता सध्या सिमेंट दिसतोय, आताच्या काळातलं वाटतंय गाईज. बघू शकता हीच ती लोक आहेत पांढरी, ज्यांनी आपला इथला हिस्ट्री मिटवलेली आहे पूर्णपणे, काहीच नाही ठेवलंय बघायला. बघू शकता तर तीच ते येतात फिरायला. आपली पूर्णपणे हिस्ट्री घालवलेली आहे. इथे आधीच्या काळामध्ये बघू शकता I think जी गुप्त बैठका असतात त्या इथंच होतात. त्या गुप्त बैठकांचे ठिकाण जे आहे ते बोलतात ते इथंच असतात. आणि हे बघू शकता इथून ज्या पायवाटा होत्या अशा, आणि इथून असा कलर्स वगैरे असेलच, पायवाटा धरून इथून गुप्त चोरवाटा होत्या किंवा हे बाथरूम पण असू शकतो. बघू शकता ते तिथं होल आहे, तिथं बाथरूम पण असू शकतो. हे बघू शकता गाईस, काय आहे समजून येत नाही आहे. काय झाडं, ग्रीनरी. पुण्याची मेन खासियत असते की ग्रीनरी. आणि आता जरी दुपारचे 2 वाजले तरी ऊन तुम्हाला जाणवणार नाही, कारण हवेमध्ये गारवा दिसेल तुम्हाला. बघू शकता पूर्ण खालचा प्लेन भाग दिसतोय तुम्हाला, वरचा काहीच दिसत नाही आहे.
हे आहेत भिंतीमध्ये जे असे कोरून ठेवलेले आहेत ते इथे संध्याकाळच्या वेळेला दिवे लावण्याची वेळ होते तेव्हा इथं मशाली किंवा दिवे लावले जायचे, जेणेकरून घरामध्ये पूर्ण प्रकाश व्हावं त्यासाठी होते हे सर्व. कारण पहिलेच्या काळात लाईटी वगैरे इलेक्ट्रिसिटी नव्हती, जे मशालीवरती तेल जाळून करायचं तेच सर्व काही होतं. तर आता आपण इकडून जाणार आहोत वरच्या साईडला. पण हा एक इथे दरवाजा आहे, त्याला बोलतात नारायण गेट. तर हे आहे नारायण गेट. असे जवळजवळ आपण तिसरा गेट हा बघतोय की जेणेकरून जरी शत्रूने वार जरी केला तरी दुसऱ्या गेटने आपण बाहेर जाऊ शकतो, त्यासाठी हा गेट होता. आणि इकडे इथे समोर जाऊ शकतो. तर आता आपण चाललो आहोत जो बुरुजावरती. बुरुजावरती टेहळणी करण्यासाठी लोक असायची.
बांधकाम बघा सनईचं.
हे जे आहे ते सलईचं बांधकाम दिसतो ते I think आता केलेलं आहे, पण पहिलेच्या काळामध्ये सलई नव्हते वापरत जास्त. तर वर बघू शकता हा एक इथं बुरुज आहे. त्या बुरुजामध्ये तुम्ही खाचे खाचे बघू शकता की जेणेकरून इथून आपण शत्रूवरती नजर ठेवू शकतो. बघू शकता शत्रूवरती बंदूक धरून नजर ठेवू शकतो, अशी व्यवस्था होती की आपण शत्रूला, आपल्याला शत्रू दिसेल पण आपण शत्रूला दिसणार नाही, अशी व्यवस्था होती इथे. हा जो आहे बुरुज आहे. तर आता आपण जाणार आहोत पुढच्या साईडला, आजूबाजूला यायला, कारण खूप पराक्रमी होते. खूप कमी टायमामध्ये त्यांनी खूप मोठा पराक्रम केला होता. जेव्हा पेशवे लढायला निघाले तेव्हा शत्रू चार पावलं मागेच सरकायचा. आणि बघू शकता हा आता बुरुज आहे जी इथून टेहळणी व्हायची प्रत्येक कोण्यातून कोण्यातून. असे खूप ठिकाणी बुरुज आहेत जिथून शत्रूवरती निगराणी ठेवली जायची. तर हा आहे दुसरा बुरुज. असे खूप सारे बुरुज आहेत इथे, जेणेकरून ज्या बुरुजावरून शत्रूवरती नजर ठेवली जायची. आणि बुरुजाच्या बाजूला बघू शकता प्रत्येक बुरुजामध्ये असे खाचे केलेले आहेत जेणेकरून आपल्याला शत्रूवरती नजर ठेवता यावी. शत्रूला आपण न दिसता शत्रू आपल्याला दिसत जावं. आणि इथं होतं सर्व पुण्याचं शनिवार वाड्याचं पूर्ण महल होतं, ते पूर्ण भुईसपाट झालेलं आहे.
व्हिडिओ बना दो छोटा सा, ऐसे चलकर आ रही है.
काही आता आम्ही जाणार आहोत तो मेन जे दोन बुरुज बघितले होते त्याच्या आतमध्ये. तर हे आहे इथून एंट्री.
तर इथून आम्ही आता वरती चाललोय. हा आहे इथला फोटो सेशन एरिया. तर आणि हा इथं बॅक साईडला पण बघू शकता. इथे बॅक साईड तुम्हाला दाखवतो मी. तर हा आहे इथून महालाची फ्रंट साईड. हे आहेत बाजीराव पेशवे आणि इथं आहे इंडियाचा फ्लॅग. तर हा आहे बाजीराव पेशवे आणि हा आहे पहिला स्टार्टिंगचा पटांगण. तर आता इथे सेल्फी सेशन आणि फोटो सेशन झाल्यानंतर आता एवढं काही इथं फिरण्यासारखं नव्हतं. तर इथून आता आम्ही जाणार आहोत पुढच्या ठिकाणी. बघूया आता नियर बाय कुठला आहे पॉईंट. थोडं पेटपूजा करू, भूक लागली थोडीशी, लिटिल बिट काही ना काहीतरी खाऊ आणि त्यानंतरला निघू पुढच्या ठिकाणी जायला. सो चला गाईज.
Photo, photoshoot, photo.
आता हा बॅक साईडला जो शनिवारवाडा आहे त्याच्यात फ्रंट तुम्ही लाल महल आहे. तर हा एक दरवाजाची एंट्री होती. तर आपण फ्रंट साईडच्या दरवाजाने जाणार आहोत, जिथे लाल महल आता आपण बघूया. हे पूर्ण भिंतीचं बांधकाम, अवैध भिंत आहे. तर आता आपण जाणार आहोत लाल महालामध्ये. तर इथून आहे लाल महालाला एंट्री. आम्ही तुम्हाला लाल महल. तर ही आहे एंट्री लाल महालाच्या आतमध्ये. बघते. हे आहे लाल महल. हे आहे लाल महल.
तर गाईज, आता आम्ही जाता जाता मध्ये लागत ठोबाईचं मंदिर. तर बघूया आता दर्शनासाठी किती आहे आणि जर जास्त गर्दी असेल तर आम्ही लांबूनच मुख दर्शन घेऊन निघणार आहोत, कारण बघू शकता बॅक साईडला खूपच मोठी रांग लागलेली आहे गाड्यांची. त्यामुळे आतमध्ये दर्शनासाठी जास्त लाईन असेल तर आम्ही थांबणार नाही, बाहेरून दर्शन घेऊन लगेच निघू. तर आम्ही आलो आहोत आता विश्राम बागवाड्याच्या इथे. तर हा बघू शकता विश्राम बागवाडा, जुन्या काळातील आहे हा.
चुकून नाही का म्हणलं फ्रेंड.
तर गाईज, आता जवळजवळ आमचे पॉईंट सर्व बघून झालेले आहेत आणि आता आम्ही निघणार आहोत घरच्या रस्त्यासाठी. आणि हा आहे पुण्याचा हे मेट्रो स्टेशन आणि हा ब्रिज बघा गाईज, कसला भारी वाटतं लाईटिंगमध्ये. आजच्या पुरतं एवढंच. सो व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा इंटरेस्टिंग व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye guys.